शासनाचा निधी प्राप्त होताच विद्यार्थ्यांच्या खात्यावर जमा करू, शिक्षणाधिकारी अनुराधा म्हेत्रे यांची माहिती. राजीव गांधी अपघात विमा योजनेअंतर्गत बावन्न लाख रुपयांचा प्रस्ताव शासनाकडे पाठवला असून तो निधी प्राप्त झाल्याबरोबरच संबंधित विद्यार्थ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येईल, अशी माहिती योजना कार्यालयाच्या शिक्षणाधिकारी अनुराधा म्हेत्रे यांनी दिली. कोल्हापूर जिल्ह्यातील मुख्याध्यापकांच्या सहविचार मंच सभेत त्या बोलत होत्या. विवेकानंद संस्थेच्या हॉलमध्ये सदरची बैठक संपन्न झाली. पाहूया पुढे काय म्हणतात.
मी अनुराधा शिवाजी म्हेत्रे, शिक्षणाधिकारी योजना, जिल्हा परिषद कोल्हापूर या कार्यालयामार्फत शासन स्तरावरील विविध प्रकारच्या चाळीस योजनांसाठी विद्यार्थ्यांना लाभ देण्यात येतो. त्यापैकी काही ज्या महत्त्वाच्या योजना आहेत त्याच्यामध्ये पाचवी ते पाचवी आठवी शिष्यवृत्ती परीक्षा, त्याचबरोबर एन एम एम एस परीक्षा, प्री मॅट्रिक, दिव्यांग विद्यार्थ्यांना लाभ देण्याची योजना, अशा प्रकारच्या अनेक योजना आहेत. आणखी एक महत्त्वाची योजना आहे राजीव गांधी विद्यार्थी अपघात सानुग्रह अनुदान योजना, की ज्याच्यामध्ये कोणत्याही शाळेतील विद्यार्थ्याला पहिली ते बारावीचा जर विद्यार्थी असेल, खेळताना जर तो जखमी झाला असेल तर त्या जखमी विद्यार्थ्याच्या शस्त्रक्रियेसाठी लागणारी जी रक्कम आहे ती या योजनेमार्फत आपल्याला सर्वांना अनुदान देण्यात येते. समजा विद्यार्थी जर मयत झाला असेल, त्याचा जर अपघाती मृत्यू झाला असेल तर त्या विद्यार्थ्याच्या पालकांना रक्कम रुपये दीड लाख इतकं अनुदान शासनामार्फत देण्यात येतं. तर इयत्ता पहिली ते बारावीच्या सर्व विद्यार्थ्यांच्या पालकांनी ही योजना समजून घेऊन त्याचा लाभ व्यवस्थित पद्धतीने घ्यावा असे आवाहन शिक्षणाधिकारी योजना आणि शासनामार्फत मी करत आहे. त्याचबरोबर आणखी एक योजना नवीन आलेली आहे दोन हजार बावीस सालापासून, नवभारत साक्षरता कार्यक्रम. तर या कार्यक्रमाअंतर्गत आपल्या परिसरातील जे असाक्षर व्यक्ती आहेत त्या असाक्षर व्यक्तींनी आपल्या शेजारच्या नजीकच्या शाळेमध्ये जाऊन मुख्याध्यापकांना सांगून आपली नोंदणी उल्हास ॲप या शासनाच्या ॲपवरती करून आपल्याला याचे वर्ग वर्गामध्ये बसून किंवा तुमच्या घरामध्ये सुद्धा तुम्हाला व्हीटीज शिकवायला येतील, स्वयंसेवक शिकवायला येतील, तर त्यांच्याकडून यथोचित शिक्षण घेऊन परीक्षेला बसल्यानंतर या परीक्षेत पास झाल्यानंतर तुम्हाला एक प्रमाणपत्र देण्यात येणार आहे केंद्र शासन स्तरावरचं की तुम्ही साक्षर झालेले आहात. तर सर्व पालकांना सुद्धा मी विनंती करते की आपल्या घरामध्ये किंवा आसपास जे निरक्षर असतील त्या निरक्षर व्यक्तींची उल्हास ॲपवरती नोंदणी करून आपण सर्वांनी त्या साक्षर होण्याचा लाभ घ्यावा. आणि या कार्यक्रमासाठी सर्व शिक्षकांना, मुख्याध्यापकांना आणि प्राचार्यांना, तसेच जे एन जी ओज आहेत, डी एड बी एडचे विद्यार्थी आहेत त्यांनी याच्यामध्ये सक्रिय सहभाग दर्शवून या कार्यक्रमामध्ये स्वयंसेवक म्हणून आपली नाव नोंदणी करून आपल्या शेजारील किंवा आपल्या घरातील निरक्षरांना कृपया साक्षर करावे असे जाहीर आवाहन या बातमीमधून मी देत आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.